Good morning. आता आमच्या गुड मॉर्निंग झाले उशिरा. आता आम्ही आता चाललो खाली, कारण घरी गणपती आहेत खाली. खाली गेलोच नाही किती दिवस बसल्यापासून. आता पनीरची बर्फी बनवते, आता तयारी करते, मग खाली जाते. मग बघा, आज जागरण आहे, जागरण फुल एन्जॉय, मस्ती खूप होणार आहे. चला, भेटूया आपण नंतर. बघा कुठं उभ्या राहिलाय, मी काय बनवते ते बघायला. बघा याला किती उत्सुकता आहे बघण्याची, मम्मी काय करते ते. मी त्या दिवशी पण केली होती पनीरची बर्फी, आता पण तेच बनवते खाली न्यायला देवाजवळ, कारण काय केलंच नव्हतं ना मी, म्हणून काहीच केला नव्हता. आणि किती दिवस झाले हा बसल्यापासून गणपती केलोच नव्हतो मी. जाणार आहे संध्याकाळी. संध्याकाळी आई खूप बोलतील मला, कारण गेलोच नाही मी. आपला गणपती आहे, कारण आईकडे पण गेलो होतो, मकर राहिला होता. तयारी करायची, तयारी नाही काय नाही. मी बर्फी बनवेल, फ्रीजमध्ये ठेवेल, मग खाली जाईन जरा खाली गणपतीजवळ. बर्फी बनवते बघा कशी. आता मी गोरी होईल का? हे बघा, मी जरा गोरी गोरी वाटते स्किन माझी. न न काय लावता, काहीच नाही लावलाय मी स्किनला अजून.
काली.
अथर्व मम्मी काली आहे. ती अथर्व घार गॅस बारीक कर. बघा किती, बघा कुठे चालू, खिडकीमध्ये गेली. लाईट घालवली मी. पाऊस पण पडतोय. अथर्वाचा येड लागला अथर्वाला. काल मावशीकडे जाऊन आला म्हणून त्याला आता येड लागलाय. बघा मेंटल बघा. संग अरे मोठी घे ना, मोठी घे, ती घे. आयुष्यान खिसते अथर्व.
चाकू द्यायचं.
चाकू कोणाला? चाकू नको नाही, तीच कामं करू नको रे माझ्या पाठी. भांडी काढते नुसती. हा बघा, पोटात कोचकते मम्मीच्या चाकू. ये रा यो ये रा बैल, बैल बघा, बैल आमच्या घरात बैल आलाय, बैल यो.
मारे ना.
काहीच लवकर लवकर ब्लॉग बघा आमचा, किती भारी ब्लॉग करतो आम्ही, किती मस्ती करतो. पावसाळ्यात आज खूप पाऊस पडला, उद्या पडू नको, उद्या गणपती विसर्जन आहे. आज जागरण आहे, या सगळे जागरण करायला आमच्या इथे. तर खाली जायचं आहे, अजून खाली जावायचं आहे. खाली बघू, सगळे येणार आहेत घरात आज, सगळे जागणार आम्ही, फुल मज्जा एन्जॉय करणार आज आम्ही सगळी जण घरातली.
बघा, दूध गरम करत ठेवलंय मी. पनीरची बर्फी खावायला या सगळे. अशीच बनवतो ही जरा, असे व्हिडिओ नाही बनवत. आता याच्यामध्ये टाकायचे आहे ते अशीच टाकता जरा. अथर्व बघा काय करतोय. अथर्व आता पनीर खिसतोय. पाऊस बघा कवरा आहे, पाऊस जाम आहे. पण किट्टू काय, किट्टूला आम्ही किती दिवस टाकून गेलतो.
मम्मी, पनीर बघ कसं आलंय.
धू त्याला, धू पहिला. इकडे इकडे, बेडवर नको. हे बघा.
No, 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 ये नहीं हो सकता. No, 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 no.
हे बघा काय किट्टूला आम्ही किती दिवस ना टाकून गेलो होतो, घरात नव्हतो. बघा कशी आगाव झाली किट्टू. काय पनीर टाकलाय मी नियान.
किसू ना.
खिसून टाकलाय. अरे अशीच व्हिडिओ बनवता ही. रेसिपी एवढी दाखवत नाही मी, ती काय सगळ्यांनाच जमते. बघा घाटांचा जाम. हे बघा अथर्व बनवते. बघा अथर्वला केवढी मजा आली बघा बनवायला. बर्फी चालेल, बर्फी. अथर्व बर्फी बनवते. अथर्व खूप व्हायलाय. अथर्व आता जेवण पण बनवणार आहे सगळा. ते पण धुवावं जरा. बघा खूप अथर्व खूप बाहेरला कवळी मजा आली बघा बर्फी बनवायला. पाऊस बघा कवरा आहे. बघा माझी बर्फी झाली आता. बर्फी बनवून आता हिला फ्रीजमध्ये ठेवायची. आता थांबा दाखवते तुम्हाला. बघा बर्फी कशी झाली, बघा बर्फी माझी. कुकिंग काही नाही हो, पण बघता हो, जमताय का आपल्याला जरा जरा. पहिला केली होती ती पण भारी झाली. आता ही कशी होते माहीत नाही मला. ही वाटतं भारी होईल त्यापेक्षा, कारण ती तवरी मी आठवली नव्हती, ही आठवता. पनीरची भुर्जी आहे माझी, भुर्जी नाही सॉरी, बर्फी. दुकानवाला पण असंच करत असतील वाटतं, आपल्याला गंडवत असतील. सेम बर्फी झाले सेम. दुकानवाला पण आपल्याला असंच बोलत असतील बघा, आवडा पैसे घेताना आपल्याकडशी.
बघायची काय, सेम दुकानातली कशी बर्फी ओरिजिनल तशी होईल. बघा, सेम तशीच झाली, काही फरक नाही. आपण द्यायचं ओरिजिनल पैसे, आपल्याला द्यायचं डुप्लिकेट बर्फ्या. बघा, मी खाली जाते आता आईंकडे जेवण बनवायला, नंतर भेटूया खाली पाहुणे आल्यावरती. आता कविता आईकडे जाते. मोबाईल फुटलाय, बनवायला चाललं. भारी फुटलाय बघा, डिस्प्ले गेला सगळा झाला. इथं कविता आईकडे.
भाजी काय करते मग? भाजी सोलतेस का काय करतेस?
पुलाव भात चाललाय.
पुलाव भात.
इकडं इकडं समोर.
हा आमचा रोनक मस्त गेम खेळत बसलाय.
गाईज, बघा जेवण चाललंय. जेवण बनवतो आम्ही, वरती न्यायचं भात ठेवलाय, शाळेतच भात करायचं आहे. चावल, वाटाण्याची भाजी झाली, वाटाण्याची भाजी आपण मला दाखवते मी. वाटाण्याची भाजी, भात ठेवायचं आहे. एवढा मोठा टोप. ते अजून तयारी रात्रीला खायला शेंगा, मक्के, अजून का आणलाय? हां, एवढंच. आता मी जेवण बनवते, बनवता पाणी ठेवले उकळत, राईस टाकायचा आहे त्या नंतर दाखवते तुम्हाला झाल्यावर. बोल ना, मम्मी बनवते जेवण. फ्राय राईस चाललाय. कुठं माझा फोन लांब जे.
नाही. तूप टाकलाय का?
बटर टाकलाय, बटर बटर टाकलाय पक्का. जेवणारी लोक पण लक्षात ठेवतील भात कोणी केला होता तो. हाय गाईज, बघा मी काय बनवता. भाजी दाखव. ते बघा, शेंगा पण आणलाय उकळाला.
ही कुठली भाजी? मिक्स भाजी आहे ना?
काय काय बनवते आज? फ्राय राईस आहे, व्हेज फ्राय राईस आहे आज.
आईला जे आला कुठे फ्रीज मध्ये आहे का?
थांब थांब बाबा.
मावशीला व्हिडिओ कॉल कर. भात टाका. बघ आई भात.
आम्ही इकडं गरम करतो.
नाही, थंड आहे.
का ना?
हम्म.
मम्मी तो.
बघा गाईज, आमचा भात, 4 किलोचा राईस.
4 किलोच आहे, वाटत पण नाही 4 किलो.
हो, वाटत नाही मेल्या.
जास्त वाटतं, जास्त वाटतं.
बाबू रडला का?
चटका लागला.
बाबूचा बर्थडे चालू आहे, बर्थडे. त्याला अथर्वला आणायला वरती गेलाय.
करून पण परत गेला. पाऊसच तो शॉवर लावलाय आता. शॉवर लावलाय तरी पण गेला.
पेट्रोल टाकून आलो.
बाबा, शहीचा बर्थडे. सॉरी.
केले ना.
देवाची घेऊ का?
छोटा मामा.
मग काय कापराची करू चालत? निरंजनी ना.
छोटू मामा करायचा ना मग त्यापेक्षा.
2 किलो.
त्याला बोला.
2 किलोचा केक घेऊन ये बोलला.
बघा किशी इकडे बघा. सई दिसते का?
सई नाही दिसत.
नाही, फिरवा. हा, फिरवा आता.
आरती बोलू का?
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sachin Bhau. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Sachin Dada. Happy birthday to you.
घे.
आकर लवकर नाही.
ती बघ, ती सुरूच जाईल.
खालती बघ बाबू, टाकला.
यो घे.
मी भाजी घेऊन, भजी घेऊन चाललोय. एक हेतविक आलाय, क्रिशिता आली आणि हिचं नाव काय, कायरा आली आणि हा काय पर्श आलाय. आता वरती चाललोय ना घेऊन. आता भजन चालू आहे, भजन बघा.
नमो नमो तुझा श्री गणराया, द्यावी बुद्धी तुझे गुण गाया, द्यावी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
हॅलो भाई, भजन चालू आहे.
मी खाली चालले आरतीला. माझा अवतार बघा कसा झालाय. तर आरतीला भेटूया आपण खाली, उशीर झालाय. आरती करते माणूस खाली. आमचा देवारा हा हेतविक आमचा चालू.
काय आरती झाली, आता मी चाललोय. हे बघा बर्फी घेऊन. मग अशी दुपारी बर्फी केली होती ती. आता मी चाललोय खाली. तुम्ही येता का? आरती झालेली आहे. बघा माझी बर्फी. का? हा मी येते का? आता जागरण आहे थोडा, जागू मग येईल झोपायला मी. चला दाखवते, थोडे पत्ते बित्ते खेळतो. कशी झाली बर्फी बघा. ही बघा बर्फी माझी. बघा सगळे आले. वडापाव, वडापाव कुठे गेले सचिन भाऊ? हे बघ रडतान. का आलं तुला? हा बघा रडतोय. चला चला खाऊ खाऊ चला चला बघ खाऊ, हे बघ खाऊ. काय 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 आणलं? हा दाखवा जरा, जाऊ द्या. ब्लॉगमध्ये का योगी? सोड. ताईने नैवेद्य ठेवलाय एवढा. गाईज कसं नाचतायत, माझा फुल एन्जॉय करतायत. हा?
गोड गोड खाऊन कंटाळा आला. काय करते बघा, किती मस्ती चालली बघा. इथे भांडणं झालं पोरी पोरींची.
ये, ये, तिला पाठवली आहे. हा?
आणि आमच्याशी मी मला तू जा गाडी गावला जा.
पाठवले तिला आता घरी आपण.
आहे काय का?
कोण?
आई, मला मला वाटलं कविता.
तुम्ही मला फोन लावताय ना? कविताचा फोन नाही लागत, कविताई वरतीच वाटतं. तुषार हो, जरा फोन लावा ना वरती, चार्ज क्लास आहेत का बघा ना.
कोणला फोन मारू?
संदेश भवनाचा मय फोन लावा.
त्यावेळी आणलं.
मगाशी मला ए, मी गुगल पे करते ना 200 रुपये. मी जीपे करते ना 200 रुपये. काय गाईज, आता झोपतो आम्ही. किती वाजता आलोय घरी? 5. किती वाजले? किती वाजले हो? 5:30 ना? 5:30 वाजता आलोय घरी. आता सकाळी परत जायचं आहे जेवण बनवायला. तोच उद्याचा, आजचा मेनू उद्या बनवायचा आहे, फ्राय राईस. चला आता ब्लॉग इथे संपू, उद्या भेटूया. उद्या विसर्जन आहे आमच्या घरातला. बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला बाय, गुड नाईट.